आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 22 सप्टेंबर 2024. विषय: भौतिक. सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. माझा देवावर भरवसा आहे म्हणून मला भीती वाटत नाही. लोक मला त्रास देऊ शकणार नाहीत. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा, तू माझा प्रकाश आहेस आणि माझा तारणारा आहेस. मला कुणाचीही भीती बाळगायला नको. परमेश्वरच माझी आयुष्यभराची सुरक्षित जागा आहे. म्हणून मी कुणालाही भीत नाही. परंतु माझ्या सभोवती सैन्य असले तरी मी घाबरणार नाही. युद्धात लोकांनी माझ्यावर हल्ला केला तरी मी घाबरणार नाही. का? कारण माझा परमेश्वरावर विश्वास आहे. मला परमेश्वराजवळ फक्त एकाच गोष्टीची मागणी करायची आहे. मला हे मागायचे आहे, मला आयुष्यभर परमेश्वराच्या मंदिरात बसू द्या, म्हणजे मी परमेश्वराचे सौंदर्य बघेन आणि त्याच्या राजवाड्याला भेट देईन. मी संकटात सापडलो की परमेश्वर माझे रक्षण करील. तो मला त्याच्या तंबूत लपवेल, तो मला त्याच्या सुरक्षित जागी नेईल. परमेश्वरा, मला शत्रू आहेत म्हणून तू मला तुझे मार्ग शिकव. मला योग्य गोष्टी करायला शिकव. मला खरोखरच असा विश्वास वाटतो की मरण्याआधी मला परमेश्वराचा चांगुलपणा दिसेल. परमेश्वराच्या मदतीची वाट बघ. सामर्थ्यवान आणि धीट हो व परमेश्वराच्या मदतीची वाट पहा. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. मी परमेश्वर, पहिला आणि शेवटचा, मी तो आहे. काळजी करू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे, घाबरू नकोस. मी तुझा देव आहे. मी तुला मदत करीन. मी माझ्या चांगुलपणाच्या उजव्या हाताने तुला आधार देईन. बघ, काही लोक तुझ्यावर रागावले आहेत, पण ते लज्जित होतील. तुझे शत्रू नाहीसे होतील व कायमचे निघून जातील. तू तुझ्याविरुद्ध असणाऱ्या लोकांना शोधशील पण ते तुला सापडू शकणार नाहीत. ते संपूर्णपणे नाहीसे होतील. मी परमेश्वर तुझा देव आहे, मी तुझा उजवा हात धरतो आहे, मी तुला सांगतो, घाबरू नकोस, मी तुला मदत करीन.
स्तोत्रसंहिता. मी जेव्हा घाबरतो तेव्हा तुझ्यावर भरवसा ठेवतो. माझा देवावर विश्वास आहे म्हणून मी भीत नाही. लोक मला त्रास देऊ शकत नाहीत. देवाच्या वचनाबद्दल मी त्याचे गुणगान करीन. इतिहास. हिज्कीयाने परमेश्वरावर भरवंसा ठेवून केलेल्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात उतरल्यावर अश्शूरचा राजा सन्हेरीब यहूदावर चाल करून आला. नगराच्या तटबंदीबाहेर त्याने आपल्या सैन्यासह तळ ठोकला. आतील नगरांचा पाडाव करून ती जिंकून घ्यायचा त्याने बेत केला. यरूशलेमवर हल्ला करायला सन्हेरीब आला आहे हे हिज्कीयाला कळले. तेव्हा तो आपल्या सरदारांशी आणि सैन्याच्या अधिकाऱ्यांशी बोलला. त्यांच्या साहाय्याने व त्यांच्याशी मसलत करून राजाने नगराबाहेरच्या झऱ्यांचे पाणी अडवायचा एकमताने निर्णय घेतला. त्या सर्वांनी त्याला मदत केली. हिज्कीयाने प्रजेवर सेनानायकांच्या नेमणुका केल्या आणि नगराच्या वेशीजवळच्या चौकात त्यांची सभा घेऊन त्यांच्याशी उत्तेजनपर बातचीत केली. हिज्कीया त्यांना म्हणाला, हिंमत बाळगा आणि ददढ राहा. अश्शूरच्या राजाची किंवा त्याच्या विशाल सेनेची धास्ती घेऊ नका. आपली ताकद त्यांच्यापेक्षा जास्त आहे. अश्शूरच्या राजाजवळ फक्त मनुष्यबळ आहे. आपल्या बाजूला मात्र साक्षात परमेश्वर देव आहे. तोच आपल्याला मदत करील. आपल्या युद्धात तोच लढेल. अशा प्रकारे हिज्कीयाचे धीराचे बोलणे ऐकून लोकांना त्यावर विश्वास बसला आणि त्यांना हुरूप आला. सेवक म्हणाले की, अश्शूरचा राजा सन्हेरीब याचा संदेश असा आहे. यरूशलेमला वेढा पडला असताना कशाच्या भरवंशावर तुम्ही तिथे राहता? अश्शूरच्या राजाच्या सेवकांनी परमेश्वर देवाची आणि देवाचा सेवक हिज्कीया याची निंदानास्ती केली. मग अश्शूरच्या राजाच्या सेवकांनी तटबंदीवर उभ्या असलेल्या यरूशलेमच्या लोकांना घाबरवण्यासाठी हिब्रू भाषेत मोठ्याने आरडाओरडा केला. असे करून यरूशलेम नगर ताब्यात घ्यायचा त्यांचा विचार होता. यामुळे राजा हिज्कीया आणि आमोसचा मुलगा यशया संदेष्टा यांनी या प्रश्नावर स्वर्गाकडे तोंड करून मोठ्याने प्रार्थना केली. तेव्हा अश्शूरच्या राजाच्या छावणीवर परमेश्वराने आपला दूत पाठवला. या दूताने अश्शूरांचे सगळे सैन्य, त्यातील सरदार आणि अधिकारी यांना मारून टाकले. एवढे झाल्यावर अश्शूरचा राजा माघार घेऊन आपल्या देशात परत गेला. त्याच्या प्रजेला त्याची शरम वाटली. अशा प्रकारे परमेश्वराने अश्शूरचा राजा सन्हेरीब आणि त्याचे सैन्य यांच्यापासून हिज्कीया आणि यरूशलेमचे लोक यांचे संरक्षण केले. परमेश्वराला हिज्कीयाची आणि यरूशलेमच्या प्रजेची काळजी होती.
यशया. प्रभू, तू माझा परमेश्वर आहेस. मला तुझ्याबद्दल आदर वाटतो व तुझे मी स्तवन करतो. तू आश्चर्य घडवली आहेस. तू पूर्वी केलेले भाकीत पूर्णपणे खरे ठरले आहे. तू सांगितलेली प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी घडली आहे. यशया. परमेश्वरा, तुझ्यावर विसंबून असणाऱ्यांना आणि तुझ्यावर श्रद्धा ठेवणाऱ्यांना तू खरी शांती देतोस. म्हणून नेहमी परमेश्वरावर विश्वास ठेवा, कारण परमेश्वर हा तुमच्यासाठी निरंतर सुरक्षित आसरा आहे. पण परमेश्वरा, तू न्याय कसा करतोस ते बघण्यास आम्ही उत्सुक आहोत. आमचे आत्मे तुला व तुझ्या नावाला कायम स्मरणात ठेवू इच्छितात. प्रत्येक रात्रीबरोबर तुझ्याशी एकरूप होण्याची आमची इच्छा आहे. आणि प्रत्येक पहाटेबरोबर माझ्यातील आत्मा तुझ्याशी समरस होऊ इच्छितो. जेव्हा तू न्याय देशील तेव्हा लोकांना जगण्याचा योग्य मार्ग सापडेल. परमेश्वरा, आम्ही तडीस नेलेल्या सर्व गोष्टी तूच आमच्यासाठी केल्या आहेस, तेव्हा आम्हाला शांती दे. परमेश्वरा, तू आमचा देव आहेस. पूर्वी आम्ही इतर भोंदू देवांना अनुसरलो, आम्ही त्यांना जवळ केले. पण आता लोकांनी फक्त तुझेच नाव घ्यावे असे आम्हाला वाटते. मार्क. देवाचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या शुभवर्तमानाची सुरुवात. अगदी पहाटेस अंधार असतानाच त्याने घर सोडले आणि तो एकांत स्थळी गेला. तेथे त्याने प्रार्थना केली. शिमोन व त्याच्यासोबत असलेले येशूचा शोध करीत होते. आणि जेव्हा त्यांना तो सापडला तेव्हा ते त्याला म्हणाले, सर्वजण तुमचा शोध करीत आहेत. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, आपण जवळपासच्या ठिकाणी जाऊया, म्हणजे मला तेथे देखील उपदेश करणे शक्य होईल. कारण त्या कारणासाठीच मी बाहेर पडलो आहे. मग तो सर्व गालीलातून त्यांच्या सभास्थातून उपदेश करीत आणि भूते काढीत फिरला. एक कुष्ठरोगी येशूकडे आला व त्याच्यापुढे गुडघे टेकून त्याने स्वतःला बरे करण्याची विनंती केली. तो येशूला म्हणाला, जर तुमची इच्छा असेल तर तुम्हामध्ये मला शुद्ध करण्याचे सामर्थ्य आहे. येशूला त्याची दया आली. मग त्याने हात लांब केला आणि त्याला स्पर्श केला व त्याला म्हणाला, मला तुला बरे करावयाचे आहे. तुझा कुष्ठरोग बरा होवो. आणि लगेच त्याचे कुष्ठ गेले व तो शुद्ध झाला.
मार्क. काही लोक त्याच्याकडे पक्षाघाती मनुष्याला घेऊन आले. त्याला चौघांनी उचलून आणले होते. परंतु गर्दीमुळे त्यांना त्या मनुष्याला येशूजवळ नेता येईना. मग तो होता तेथील त्याच्यावरचे छपर त्यांनी काढले व ज्या खाटेवर तो मनुष्य होता, ती खाट त्यांनी छपरातून खाली सोडता येईल अशी जागा केली व त्या पक्षघाती मनुष्याला खाली सोडले. येशूने त्यांचा विश्वास पाहिला तेव्हा तो पक्षघाती मनुष्याला म्हणाला, मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. मी तुला सांगतो, उठ, तुझा बिछाना उचल आणि आपल्या घरी जा. मग तो लगेच उठला. त्याने आपला बिछाना घेतला व सर्वांच्या समक्ष बाहेर गेला. यामुळे ते सर्व थक्क झाले. त्यांनी देवाची स्तुती केली आणि म्हणाले, यासारखे आम्ही कधी पाहिले नव्हते. कलस्सैकरांस. म्हणून जसे तुम्हाला ख्रिस्ताबरोबर मेलेल्यांमधून उठविले गेले आहे तर, स्वर्गातील म्हणजे ज्या वरील गोष्टी आहेत त्यासाठी प्रयत्न करा, जेथे ख्रिस्त देवाच्या उजव्या हाताला बसलेला आहे. ज्या वरील स्वर्गातील गोष्टी आहेत त्याबद्दलचा विचार करा. ज्या गोष्टी पृथ्वीवरच्या आहेत त्यांचा विचार करू नका. ख्रिस्ताचा संदेश तुमच्यामध्ये त्याच्या सर्व वैभवाने राहावा. एकमेकांना महान असा शहाणपणाने शिकवा व बोध करा. स्तोत्रे व गीते गा आणि आध्यात्मिक गीते गाऊन उपकारस्तुतीसह आपल्या अंतःकरणात देवाला गीते गा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. पदार्थाच्या दाव्यांना नकार देणे हे आत्म्याच्या आनंदाकडे, मानवी स्वातंत्र्याकडे आणि शरीरावर अंतिम विजयाच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. केवळ आत्म्याचे वर्चस्व मान्य करून, जे पदार्थाचे दावे रद्द करते, की नश्वरांना नश्वरता सोडता येते आणि अविघटनशील आध्यात्मिक दुवा शोधता येतो जो मनुष्याला त्याच्या निर्मात्यापासून अविभाज्य असलेल्या दैवी प्रतिमेमध्ये कायमचे स्थापित करतो. जेव्हा आपण पदार्थाला अस्पष्ट आध्यात्मिक सामर्थ्य प्रदान करतो, म्हणजे, जेव्हा आपण आपल्या सिद्धांतांमध्ये असे करतो, तेव्हा अर्थातच आपण वस्तू त्याच्याकडे नसलेल्या आणि नसलेल्या गोष्टींना देऊ शकत नाही. आपण सर्वशक्तिमानाला नाकारतो, कारण अशा सिद्धांतांमुळे एक दोन गोष्टींचे ते एकतर पदार्थाची स्वयं-उत्क्रांती आणि स्व-शासन असे गृहीत धरतात किंवा अन्यथा ते असे गृहीत धरतात की पदार्थ हे आत्म्याचे उत्पादन आहे. या संदिग्धतेचे पहिले शिंग पकडणे आणि पदार्थाला स्वतःची शक्ती मानणे म्हणजे निर्मात्याला त्याच्या स्वतःच्या विश्वातून बाहेर टाकणे. संदिग्धतेचे दुसरे शिंग समजून घेणे आणि देवाला पदार्थाचा निर्माता मानणे. केवळ त्याला सर्व आपत्ती, शारीरिक आणि नैतिक जबाबदार ठरवणे नव्हे तर त्याला त्यांचा स्रोत म्हणून घोषित करणे, ज्यामुळे त्याला कायमचे कुशासन राखण्यासाठी दोषी ठरवणे. स्वरूप आणि नैसर्गिक कायद्याच्या नावाखाली. पदार्थ माणसासाठी कोणतीही परिस्थिती निर्माण करू शकत नाही. आरोग्य ही वस्तूची नसून मनाची स्थिती आहे, किंवा भौतिक संवेदना आरोग्याच्या विषयावर विश्वासार्ह साक्ष देऊ शकत नाहीत. मन उपचाराचे शास्त्र हे दर्शविते की ते कशासाठीही अशक्य आहे परंतु मनाने खरी साक्ष देणे किंवा माणसाची वास्तविक स्थिती प्रदर्शित करणे. म्हणून विज्ञानाचे दैवी तत्त्व, भौतिक इंद्रियांच्या साक्षीला उलट करून, मनुष्याला सत्यात सुसंवादीपणे अस्तित्वात असल्याचे प्रकट करते, जो आरोग्याचा एकमेव आधार आहे. आणि अशा प्रकारे विज्ञान सर्व रोग नाकारते, आजारी लोकांना बरे करते, खोटे पुरावे काढून टाकते आणि भौतिक तर्काचे खंडन करते. डॉक्टरांनी त्यांच्या रुग्णांच्या विचारांमध्ये रोगाचे रोपण करू नये, जसे ते वारंवार करतात, रोग हे निश्चित तथ्य असल्याचे घोषित करून. ते ज्या भौतिक श्रद्धेद्वारे रोगाचे निर्मूलन करण्याचे काम करतात त्यापूर्वीच, भीतीने विचार मांडण्याऐवजी, त्यांनी नश्वर मनाच्या या अशांत घटकाला दैवी प्रेमाच्या प्रभावाने दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे जो भीती घालवतो. जळजळ कमी करण्यासाठी, ट्यूमर विरघळण्यासाठी किंवा सेंद्रिय रोग बरा करण्यासाठी, मला सर्व खालच्या उपायांपेक्षा दैवी सत्य अधिक शक्तिशाली आढळले आहे. आणि का नाही? कारण मन, देव, सर्व अस्तित्वाचा स्रोत आणि स्थिती आहे? समजा, हाडांच्या आजाराची दोन समांतर प्रकरणे, दोन्ही समान रीतीने उत्पादित होतात आणि समान लक्षणे असतात. एका प्रकरणात शल्यचिकित्सक आणि दुसऱ्या प्रकरणात ख्रिश्चन वैज्ञानिक नियुक्त केले जातात. शल्यचिकित्सक, त्या गोष्टीला धरून स्वतःची परिस्थिती बनवतो आणि विशिष्ट बिंदूंवर त्यांना घातक ठरतो, दुखापतीच्या अंतिम परिणामाबद्दल भीती आणि शंकांचे मनोरंजन करतो. सरकारचा लगाम स्वतःच्या हातात न ठेवता. त्याचा असा विश्वास आहे की मनापेक्षा अधिक मजबूत काहीतरी, म्हणजे पदार्थ, प्रकरण नियंत्रित करते. त्यामुळे त्याचे उपचार तात्पुरते आहेत. ही मानसिक स्थिती पराभवाला आमंत्रण देते. तो आपल्या स्वामीला पदार्थात भेटला आहे आणि हाड दुरुस्त करू शकत नाही या विश्वासामुळे त्याची भीती वाढते. तरीही हा विश्वास रुग्णाला तोंडी किंवा अन्यथा सांगू नये. कारण ही भीती अनुकूल परिणामाकडे प्रवृत्ती कमी करते. लक्षात ठेवा की व्यक्त न केलेला विश्वास बऱ्याचदा संवेदनशील रुग्णावर व्यक्त केलेल्या विचारांपेक्षा अधिक तीव्रतेने प्रभावित करतो. ख्रिश्चन शास्त्रज्ञ, सर्व काही मन आहे हे वैज्ञानिकदृष्ट्या समजून घेऊन, मानसिक कारणाने, अस्तित्वाच्या सत्याने त्रुटी नष्ट करण्यासाठी सुरू होतो. हे सुधारात्मक एक पर्यायी आहे, जे मानवी प्रणालीच्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचते. पवित्र शास्त्रानुसार, ते सांधे आणि मज्जा शोधते आणि ते मनुष्याची सुसंवाद पुनर्संचयित करते. द्रव्य वैद्य पदार्थाशी त्याचा शत्रू आणि उपाय या दोन्हीप्रमाणे व्यवहार करतो. जे पुरावे सादर करतात त्यानुसार तो आजार कमकुवत किंवा मजबूत मानतो. मेटाफिजिशियनने द्रव्याचा विचार न करता मनाला त्याच्या ऑपरेशनचा आधार बनवले आणि सत्य आणि सामंजस्य हे त्रुटी आणि मतभेदापेक्षा श्रेष्ठ मानून, केसचा सामना करण्यासाठी स्वतःला कमकुवत न होता मजबूत बनवले आहे. आणि तो प्रमाणानुसार धैर्य आणि जाणीवशक्तीच्या उत्तेजनाने त्याच्या रुग्णाला मजबूत करतो. विज्ञान आणि चेतना दोन्ही आता मनाच्या नियमानुसार अर्थव्यवस्थेत कार्यरत आहेत, जे शेवटी त्याच्या पूर्ण वर्चस्वावर ठाम आहे. जेव्हा पदार्थावरील विश्वास जिंकला जातो तेव्हा चेतना एक चांगले शरीर तयार करते. आध्यात्मिक समजुतीने भौतिक विश्वास दुरुस्त करा आणि आत्मा तुम्हाला नव्याने तयार करेल. देवाला अपमानित केल्याशिवाय तुम्ही पुन्हा कधीही घाबरणार नाही आणि हृदय किंवा शरीराचा कोणताही भाग तुमचा नाश करू शकेल यावर तुमचा विश्वास बसणार नाही.
जेव्हा शरीराने "मी आजारी आहे" असे म्हणायचे असते, तेव्हा कधीही दोषी ठरवू नका. शरीरातील प्रत्येक तक्रारीचा मानसिक विरोध करा, आणि प्रेम म्हणून जीवनाच्या खऱ्या चेतनेकडे जा, जे सर्व शुद्ध आहे, आणि आत्म्याचे फळ धारण करा. भीती हा आजाराचा झरा आहे. आणि तुम्ही दैवी मनाद्वारे भय आणि पापावर प्रभुत्व मिळवता, त्यामुळे दैवी मनानेच तुम्ही रोगावर मात करता. भय किंवा पाप शिल्लक असतानाच ते मृत्यू आणू शकते. शारीरिक व्याधी बरा करण्यासाठी, प्रत्येक मोडलेले नैतिक नियम लक्षात घेतले पाहिजे आणि त्रुटी दूर केली पाहिजे. भय, जे सर्व रोगांचे एक घटक आहे, देवासाठी संतुलन सुधारण्यासाठी काढून टाकले पाहिजे. वाईट आणि भय काढून टाकल्याने सत्याला चुकीच्या पलीकडे जाण्यास मदत होते. एकमात्र मार्ग म्हणजे मनुष्याचे आरोग्य, पवित्रता आणि सुसंवाद. देवाच्या प्रतिमेला विरोध करणाऱ्या सर्व गोष्टींविरुद्ध विरोधी कारणे घेणे. आजारपणात शांत राहणे चांगले आहे, आशावादी असणे अजून चांगले आहे, परंतु हे समजणे की आजारपण वास्तविक नाही आणि सत्य त्याच्या दिसणाऱ्या वास्तवाचा नाश करू शकते, हे सर्वात उत्तम आहे. कारण हे समजून घेणे हा सार्वत्रिक आणि परिपूर्ण उपाय आहे. विश्वास जितका अधिक भौतिक तितका तितका तिची चूक अधिक स्पष्ट होईल, जोपर्यंत दैवी आत्मा, त्याच्या कार्यक्षेत्रात सर्वोच्च आहे, सर्व गोष्टींवर प्रभुत्व मिळवतो आणि मनुष्य त्याच्या मूळ अस्तित्वात असलेल्या आत्म्याच्या प्रतिरूपात सापडतो. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये.
विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदाऱ्या हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.